लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमान्वये दाखल गुन्ह्यात संशयित असलेले shivsena ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यासह अन्य दोघांच्या जामीन प्रकरणाची पुढील सुनावणी शनिवारी 20 जानेवारी रोजी होणार आहे. बडगुजरांना नियमित जामीन देण्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं विरोध दर्शवलाय. तर बुधवारी काल म्हणजे 17 जानेवारी रोजी दोनही पक्षांकडून 3 तास युक्तिवाद झालेला आहे. कुख्यात दाऊद इब्राहिमचा साथीदार सलीम कुत्ता याच्यासोबत पार्टी केल्याच्या संशयामुळे आधीच अडचणीत आलेले सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात बनावट कागदपत्रे सादर करून महानगरपालिकेची फसवणूक केल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्यात विशेष न्यायालयानं बडगुजर तसेच साहेबराव शिंदे आणि सुरेश चव्हाण यांना 9 जानेवारीपर्यंत अंतरिम जामीन मंजूर केलेला होता. जामीन नियमित करण्यासाठीच्या मागील सुनावणीवेळी बडगुजर यांच्यासह अन्य दोघे जण न्यायालयात उपस्थित नव्हते. त्या सरकारी वकिलांनी तीव्र आक्षेप नोंदवलेला होता. त्यानंतर न्यायालयानं जामीन प्रकरणाची पुढील सुनावणी 17 जानेवारी रोजी ठेवलेली होती. त्यावेळी तीनही संशयितांना हजर राहण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. त्यानुसार बडगुजर आणि अन्य संशयित न्यायालयात हजर झाले. जामीन नियमित करण्यासाठी विशेष न्यायालयात सुनावणी झाली. दोनही पक्षांकडून 3 तास युक्तिवाद झाला. बडगुजर यांना नियमित जामीन मंजूर करू नये अशी विनंती तपास यंत्रणेनं केलेली आहे. दोनही बाजूंचे म्हणणे न्यायालयानं ऐकून घेत या प्रकरणाची पुढील सुनावणी आता 20 जानेवारी रोजी ठेवलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.